हे 6 किलोचे, 3 किलो रवा, 3 किलो मैदा आणि त्याला त्याच्या प्रमाणात सोडा टाकला.
तर हे बघा, अशा प्रकारे शंकरपाळे करून घेतले आणि हे एकाच याच्यामध्ये केले आहेत बरं का. आपण हे पाय वरद याला खायचं म्हणून कसं चिटकून बसला ते बाबाला. <laughs> का रे? तो म्हणतो मला की प्लेट दे मला, प्लेट, मला हे खायचंय. काय खायचं तुला? आम्ही कोठ्या पण आता नवीन घेतल्या, पहिल्या पण अशाच होत्या, पण त्या खूप पातळ होत्या आणि त्याचं हे जे आहे का मुखवटा आपण ज्याला बसवतो ते थोडंसं तुटलेलं होतं, पिल्ल्यांचं पण तुटलं.
तर हे बघा, नमस्कार सगळ्यांना. आणि वरद मम्मा काय करायली रे? हे वरद मम्मा काय करती? माती खेळती.
हे खेळायला लागले मी.
तर हे बघा, ही माती खेळ. काय करायला श्रुती तू हे?
ते हे करायचंय,
काय?
धान उगवायचंय
कशासाठी? महालक्ष्मी समोर ठेवायला शो म्हणून.
शो म्हणून.
तर याच्यामध्ये आता मस्त मातीचं धान उगवणार आहे श्रुती.
केव्हाच टाकायचं होतं ते, केव्हाच टाकायचं होतं, पण
हो का? वरद ए वरद इकडे ना, हाय कर सगळ्यांना.
सकाळपासून काम चालू आहे. डबे घासणार, रॅक घासले,
फ्लँकिशी कुठं चालला तू? बाहेर नको जाऊ. बाहेर ते पत्र लावायचे मला, म्हटलं थोडा व्हिडिओ घ्यावा, कारण की 2 दिवस झाले व्हिडिओ आलाच नाही.
काय पत्र लावायचे, दिवसभर गेम खेळत बसायचं आणि संध्याकाळचं काम करायचं. इथं करू लागा ना, इथं शंकरपाळ्याचं तिंबायचं ना ते.
चांगलं आहे उलट. तर तिंबायले ना पप्पा,
हा पप्पा तिंबायले,
तुम्हाला ते पण दाखवू आता.
ते पण दाखवू. काय दाखवू आता, तुम्ही तर बाहेर चालले ना.
तू दाखव ना मग, तू घे ना व्हिडिओ. तू बी घेतलात काय हरकत आहे?
तुम्ही हे काम करायले ना,
नाही का? हिनं जर व्हिडिओ घेतलात काय हरकत आहे का बरं?
पण मी हे एक काम करायले ना.
दरवेळेस मलाच घ्यावं लागतं व्हिडिओ, काही नसतं होत.
वा रे वा, मला अजून स्वयंपाक करायचा आहे.
वरद काय करती मम्मा? काय करायली मम्मा? माती खेळती? ए मातीनं खेळू नका.
मातीने खेळायला लागले रे मी. झाड लावायचं आपल्याला, झाड.
झाड लावायचे, झाड. काय लावायचं आपल्याला? माती नाही, झाड लावायचं, झाड. झाड बघ किती चाबरा झालाय जालन्याला आल्यापासून. हे चित्र कम पडलेलं असे.
ते पाणी पास होईल ना मग त्याच्यातून हवा लागल त्याला थोडीफार.
तर चला आता श्रुती तुम्हाला दाखवलं शंकरपाळ्याचा सीन.
ते आल्यावर मस्त होईल, मस्त दाखवेल मी आल्यावर.
शंकरपाळ्याचा सीन दाखव सगळं कसं कसं.
घ्या जर. नमस्कार आई, पप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललं?
खजूर करणं चालले, खजूर शंकरपाळे.
हे पहा, हे असे आमच्या घरी खजूर करतात आणि याचे शंकरपाळे पण करणार आहेत. तर आता ही महालक्ष्मीची तयारी चालली आहे. महालक्ष्मीचं आता पहिलं बनवणं चाललंय पदार्थ खजूर. आणि खजूर हा असा पदार्थ आहे की आमच्या घरामध्ये सगळ्यांना आवडतो.
हे 6 किलोचे, 3 किलो रवा, 3 किलो मैदा आणि त्याला त्याच्या प्रमाणात सोडा टाकला, पुन्हा अर्धा लिटर तेल टाकलं मोहन म्हणून आणि साखरेचा पाक करून त्याच्यात टिंबलंय.
हां, तर आता पूर्ण रेसिपी तर नाही दाखवता आली ती, कारण की आमच्या घरी सकाळपासून काम चालू आहे. सगळी तयारी चालू होती, सगळं घर साफसूफ करणं चालू होतं, डबे वगैरे घासले होते मी इकडं, की सकाळपासून काम चालू आहे.
तळताना दाखवू म्हणा आता.
तर एवढे सगळे डबे वगैरे घासले होते मी आणि आता अजून स्वयंपाक पण बाकी आहे, त्याच्यामुळं सकाळपासून चालू आहे, तर वेळच नाही भेटला की ते हे करायचं. आणि आता दिवस खूप कमी राहिले, तर पटापटा आवरणं चालू आहे आमचं, कारण की आता झालं, उद्याचीच हरतालिका आहे, तर उद्या आम्हाला पूजा वगैरे करावी लागणार. आता हे तळताना परत तुम्हाला थोडंसं शूट दाखवल, तर आत्तापुरतं एवढंच, ठीक आहे. तर आमचं इकडं असं सगळं काम चालू आहे आणि यांचं बाहेरचं चालू आहे. बाहेर पण गणपती बसणार आहे, तर बाहेर मंडप टाकणं चालू आहे, तर त्याचं काम सुरू आहे. आणि वरद बाहेर खेळतोय, त्याला म्हटलं इकडे ये, इथे येऊन बस, तर त्याचं नाही, त्याला मित्र भेटलेले ना, तर मस्त खेळतो तो, त्याचा काही ताण नाही राहिलाय मस्त. आता काही जास्त त्रास देत नाही इथं असल्यामुळं, कारण की इथं खूप सारे लेकरं आहे त्याला खेळण्यासाठी, तर त्याच्यामुळं आता तो काही एवढं त्रास देत नाही जेवढा तो तिकडं पुण्याला असताना द्यायचा. हे बघ, यांचं पत्रावर चढलेत वरती, स्टेजवरती. औ <laughs> आणि तू चाललंय काम, आणि वरद इथं बसलाय. वरद हाय कर. तर हे बघा, अशा प्रकारे शंकरपाळे करून घेतले आणि हे एकाच याच्यामध्ये केले आहेत बरं का. आपण कसं म्हणजे सहसा नॉर्मली बायका छोटे छोटे गोळे करून लाटतात आणि नंतर त्याच्या काप करतात, पण <laughs> इथं एक एवढ्या मोठ्या उंड्याचे एकदाच सगळे काप करून घेतले पप्पानी. म्हणजे खूप सारं काम जे आहे ते हलकं झालंय आमचं. आणि इकडं लगेच तळायला बसलेत पप्पा. खूप मोठी कढई ठेवली आहे.
इकडं आता तळण चालू आहे, आता तळायचे पहिले. आता हे खजूर काढणार आहे वाटतं. हे आहे एकाच याचं, पण हे जे लंब्या याचे आहेत त्याला खजूर म्हणतात. आणि बाकी शंकरपाळे तर सगळ्यांना माहितीच आहे. तुमच्या इकडे याला काय म्हणतात हे कमेंट करून नक्कीच सांगा आम्हाला. तर असं काही आमच्या छोट्याशा घरामध्ये सगळं चालू आहे. आई काय करायला लागले तुम्ही?
शंकरपाळ्या शंकरपाळ्या करून
तुम्ही नुसतं आज बसलेले होते बरं का.
मग
मी सगळे डब्बे घासले, एक बी डब्बा घासला नाही बरं का तुम्ही.
दळण नाही केलं मी, दळण केलं ना मग मी किती दळण केलंय.
दळण गरजेचं होतं का डब्बे घासणं गरजेचं होते?
दळण बी गरजेचं आहे ना, आता लागत नाही का आपल्याला खायला लागत, ते महालक्ष्मी म्हणजे पोटात भरायला लागत,
हा तेवढं आहे.
मग ते बी गरजेचं आहे ना.
ते आम्हाला ह्या कोठ्या पण तुम्हाला दाखवते. आम्ही कोठ्या पण आता नवीन घेतल्या. पहिल्या पण अशाच होत्या, पण त्या खूप पातळ होत्या आणि त्याचं हे जे आहे का मुखवटा आपण ज्याला बसवतो ते थोडंसं तुटलेलं होतं. पिल्ल्यांचं पण तुटलं होतं आणि मोठ्या महालक्ष्मीचं पण. तर पप्पांनी डायरेक्ट नवीनच घेऊन आले ते. <laughs> ते जुन्या दिल्या आणि ह्या नवीन घेऊन आल्या. ए काय करायला लागला तू? हे बघ कसं कोपऱ्या कानात घुसायला लागला तो. कारण की आता पसाऱ्याकडे प्लीज दुर्लक्ष करा, कारण की आमचं छोटंसं घर आहे आणि पसारा भरपूर झालेला आहे. कारण की आता आवरावरच चालू आहे. काय करतो? गोळी कशाला काढतोय? रात्री रात्री घ्यायची ती आईला, रात्री, आता नाही, आता नाही माय, रात्री घ्यायची ती. हा हे याचे मित्र घरी आले त्याला, त्याच्यासोबत खेळायला. हा साई आणि हा दादू. हे इकडं गज्जू भाऊ, ऋषी भाऊ, यांचं काय नाव आहे? प्रतीक चिखले. चिकू नाही, प्रतीक नाव माहिती मला, चांगलं आहे त्यांचं. आणि आमचे वाले कुठं वरती चढलेत वाटतं. तुमचे नीरू दादा चढलेत वरती, ते काही दिसणार नाही आता. तर हे असं काही स्टेज यांनी तयार केलंय, कमेंट करून सांगा कसं आहे. तर अजून डेकोरेशन सगळं बाकी आहे याचं, सगळं पार लगे. दरवर्षी असं होतं की रात्री 2-2 3-3 वाजवतात ते आणि नंतरून तयार करतात पूर्ण स्टेज. दरवर्षीच येते. तर यावेळेस तरी हे जे स्टेज आहे ते लवकर तयार झालंय त्या मानाने, पण जे डेकोरेशनचं वगैरे जे काम आहे ते रात्र जागूनच करतात, ते दरवर्षीच आहे त्यांचं. तर चला मी तुम्हाला पुढे दाखवते की ते शंकरपाळे म्हणजे खजूर जे आहे ते झाले की नाही तर पप्पांनी टाकले. हे पहा. काय घेतलं तू आणि काय करतो ते बेलण्यानी? आणि ते फड्यावर का? तुम्ही म्हणत असाल की ते बेल <laughs> फड्यावर आहे, तर त्याचं काम झालेलं आहे.
आणि ते फळं मोडायला लागला सगळा. सगळं मोडून टाकलं.
इकडं सगळं झालेलं आहे, सगळं उंडा संपलेला आहे, म्हणून त्यानं घेतलंय ते खेळायला. तर बराच पसार आहे. मला तर आवरू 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 असं हे आलेलं आहे. हे पाय वरद याला खायचं म्हणून कसं चिटकून बसला ते बाबाला. <laughs> का रे? तो म्हणतो मला की प्लेट दे मला, प्लेट, मला हे खायचंय. काय खायचं तुला? ते जे बाप्पासाठी केलं, जे बाप्पासाठी केलं ना बाई, तुला नाही. त्याला हे खायचंय, त्याला किती वेळचं खायचंय ते ताटामध्ये पडलं, पण ते गरम आहे. आणि आता ते महालक्ष्मीचं वेगळं काढून ठेवणार आणि त्याच्यासाठी वेगळं करणार, कारण की तो काही राहणार नाही.
गाडी भरली जाणार, गाडी भरली मारणार.
यांना एवढं नाही कळत, तो काही खाल्ल्याशिवाय आता राहणार नाहीये, त्याच्यामुळं इकडं असं चालू आहे तळणं.
गेले पप्पा, नाही गेले, नाही गेले वर.
तुम्ही म्हणत असाल की तुमचं सगळं एवढं मोठं मोठं याच्यामध्ये होत आहे, तर आमच्याकडे एवढं मोठं सामान अवेलेबल आहे, कारण की आमच्याकडं नाश्त्याची गाडी आहे जे की पप्पा सकाळी लावतात, त्याच्यामुळं हे सगळं सामान आहे आमच्याकडं. मोठी कढई, सिलेंडर, ही शेगडी, सगळं सामान आहे आमच्याकडं, झाऱ्या वगैरे. त्याच्यामुळं हे जे आहे फराळाचं ते लवकर होतं, गॅसवर खेळत बसायची गरज नाही पडत आम्हाला. हे पाय तिघांनी चालू पण केलं खायला. वरद कसं झालं? छान झालं. काय म्हणते त्याला? खजूर. तर आता हे शंकरपाळे तळायचे इथं. तर आता इकडं शंकरपाळे चालले, तर खजूर झाले एवढे तर असे परात भरून खजूर झाले हे शंकरपाळे. आम्ही जास्त काही केले नाही, कारण की कोणी खाणार नाही याला गोड, फक्त वरद खाईल. तर असं काही त्याला कलर आलाय आणि दिसायला पण खूप छान झाले ते दिसतायत. असं वाटतंय खाऊन घ्यावं, पण नाही खाऊ शकत, कारण की ते देवासाठी आहे.
आणि एकच परात राहिली. झालं 10 मिनिटामध्ये तर जिकडं तिकडं झालंय सगळं. 10च मिनिटामध्ये, जास्त वेळ नाही लागला, कारण की जाळ पण खूप आहे आणि कढई मोठी आहे, त्याच्यामुळं पटपट पटपट सगळं होऊन गेलं. मस्त वास येतोय याचा. आता हे सगळं तर झालंय, हे बाजूला काढलंय पप्पांनी. आणि लगेच इकडं रवा लाडूचं भाजता येते. अर्धा किलो तूप टाकलंय है ना, अर्धा किलोचं आहे,
3 पावशेर रवा,
3 पावशेर रवा आहे आणि अर्धा किलो तूप, गावरान साजूक तूप टाकलेलं आहे.
गावरान तूप.
लाडू एकदम मस्त होतात साजूक तुपातले. बेसनाचे पण करायचे होते, पण मग आता बेसन मला दळून आणायचे अजून. पण आता जेवढं सगळं सामान आहे तेवढं पटापट करून घेतोय. असं काही मस्त कलर यायला लागला याला. आमच्याकडं गोड जास्त कोणी खात नाही, म्हणून आम्ही थोडंसं थोडं थोडं करतोय ताटापुरतं. नवदापुरतं केलं की तेच प्रसाद म्हणून नंतर तेच खावं लागतं. तर आता इकडं अजून माझा स्वयंपाक राहिलाय. ही नाही का, ही गाडीवरची कढी असती, रोज सकाळी लागते ती पप्पांना आमच्या नाश्त्याच्या गाडीवरची. आणि इकडं आज मला शेंगा करायच्या आहे, शेवग्याच्या शेंगा करायच्या आहे. भात डाळ सगळं झालंय, पण पोळ्या आणि डाळीला फोडणी द्यायची अजून मला, म्हणजे मग स्वयंपाक पण होऊन जाईल. इकडं हे पण चालू आहे आणि इकडं स्वयंपाक पण चालू आहे. तर ते असा फरक पडतो सगळेजण असले काम करायला तर. चला ह्याचं परत हे लाडू बांधताना परत तुम्हाला दाखवेल थोड्या वेळाने. आता हे भाजून घेतोय, हे भाजल्यानंतरून परत दाखवते तुम्हाला की कसं होतंय ते. ठीक आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरनं बघू शकत असाल की मी खूप थकलेली आहे, काळी पण पडलेली आहे, चेहरा बी ऑइली ऑइली झाला. आई पाकच पाहायला लागला माझ्याकडे.
बस आता एकदा मारू.
चेहरा पण लय ऑइली ऑइली झालाय, कारण की सकाळपासून मी कामातच आहे. थोडं पण अंगणे टाकलेलं. वरदनी मस्त 12:30 वाजता झोपला होता, डायरेक्ट 4 वाजता उठला, त्यांनी मस्त झोप घेतली. आता रात्री पण लवकर झोपणार नाही आणि मलाही झोपू देणार नाही, असं काही आहे आता. तर चला मी भेटते तुम्हाला थोड्या वेळात.